फेब्रुवारी 2008मध्ये स्कायलाईट हॉस्पिटॅलिटी नावाच्या कंपनीनं 3.5 एकर जमीन दिल्लीजवळच्या गुरुग्राममध्ये विकत घेतली. त्याची किंमत होती 7.5 कोटी रुपये. या जमिनीची नोंदणी देखील 24 तासात झाली आणि फेरफार देखील 24 तासात मिळाले. बरोबर 3 महिन्यांनी जून 2008मध्ये या स्कायलाईट हॉस्पिटॅलिटी या कंपनीनं ही जमीन 58 कोटी रुपयांना DLFला विकायला काढली. यावेळीपर्यंत भूमापन विभागात अशोक खेमका नावाचे IAS अधिकारी ट्रान्सफर होऊन आले होते. या जमिनीच्या खरेदी व्यवहारात एवढी का घाई होते आहे हे त्यांनी बरोबर पकडलं आणि हा व्यवहार रद्द केला. ही स्कायलाईट हॉस्पिटॅलिटी नावाची जी कंपनी होती ती होती सोनिया गांधींचे जावई robertwadra यांची आणि तेव्हाचं हरियाणाचं सरकार होतं भूपेंद्र सिंह हुड्डा यांचं. हे हुड्डा यांचं काँग्रेसचं सरकार त्यांना या घोटाळ्यासाठी मदत करत होतं. अशोक खेमकांनी या विषयावर परखड भूमिका घेतली आणि देशातला सगळा विरोधी पक्ष त्यांच्या बाजूने उभा राहिला, पण त्यांची लगेचच ट्रान्सफर करण्यात आली. या प्रकरणामध्ये पुढं काय झालं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोतच, पण आज हे देखील पाहूया अतिशय प्रामाणिक IAS अधिकारी असण्याची शिक्षा अशोक खेमकांना कशी आयुष्यभर मिळत गेली. काल 30 एप्रिल 2025ला ते रिटायर झाले. त्यांनी 33 वर्ष नोकरी केली, त्यात त्यांच्या 57 ट्रान्सफर झाल्या, म्हणजे एक पोस्टिंग जास्तीत जास्त 7 महिने. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कोण होते अशोक खेमका आणि त्यांच्याबरोबर प्रत्येक सरकार असंच का वागायचं. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 30 April 1965ला जन्मलेले अशोक खेमका हे मूळचे कलकत्त्याचे. त्यांनी दिल्ली युनिव्हर्सिटीमधून गणित या विषयात डिग्री घेतली आणि त्यानंतर ते IIT खरगपूरमध्ये गेले. तिथं त्यांनी कॉम्प्युटर सायन्समध्ये बीटेक केलं आणि त्यानंतर त्यांनी मुंबईच्या TIFR मधून कॉम्प्युटर सायन्समध्ये PhD देखील केली. 1991ला त्यांनी UPSC crack करून ते IAS अधिकारी झाले. अशोक खेमका हे एक अत्यंत उच्च विद्याविभूषित IAS अधिकारी होते. त्यांच्या नंतरच्या काळात देखील त्यांनी MBA, MA इकॉनॉमिक्समध्ये कंप्लीट केलं. त्यांनी पुढं लॉची डिग्री देखील घेतली. पण IAS झाल्यानंतर भारतातल्या सिस्टीमप्रमाणे तुम्हाला थोडं लवचिक व्हावं लागतं. असं लवचिक व्हायला अशोक खेमका कधीच तयार झाले नाहीत. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध ते नेहमी कणखरपणे उभे राहिले आणि कधीही झुकले नाहीत. याची त्यांना शिक्षा पहिल्या पोस्टिंगपासून मिळत गेली. त्यांना नेहमीच कमी महत्त्वाच्या अशा विभागात काम करायला लावण्यात आलं, जसं की आर्काइव्हजमध्ये, आर्किओलॉजीमध्ये, उत्खनन वगैरे किंवा प्रिंटिंग वगैरे अशा विभागांमध्ये. महसूल, फायनान्स वगैरेमध्ये जर त्यांना घेतलं असतं तर त्यांनी सगळ्या सिस्टीमचे वाभाडे काढले असते, पण तसं त्यांना कधी संधी मिळाली नाही. हरियाणामधल्या विरोधी पक्षांनी नेहमीच सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी अशोक खेमकांचा वापर केला. पण सरकार बीजेपीचं असो किंवा काँग्रेसचं, दोघांच्याही काळात प्रत्येक सरकारला अशोक खेमका जडत जायचे. त्यामुळे त्यांना एका डिपार्टमेंटमध्ये जास्तीत जास्त वेळ कधीच घालवून दिला नाही. त्यांच्याबरोबरचे जे इतर IAS अधिकारी होते ते 2022मध्ये सेक्रेटरी पदापर्यंत पोहोचले, पण खेमकांचं प्रमोशन मात्र केलं गेलं नाही.
त्यावेळी त्यांनी ट्विटरवर लिहिलं होतं की माझे बॅचमेट सेक्रेटरी पदापर्यंत गेले याचा मला आनंद होतोय, पण त्याच वेळी मी स्वतः मात्र या सिस्टीमचा बळी ठरलो आहे. पण माझ्या वाट्याला काही जरी आलं तरी मी निडरपणे माझं काम करतच राहणार आहे. 2013मध्ये त्यांची हरियाणाच्या बियाणे विकास महामंडळावर नेमणूक झाली. तिथं त्यांनी बियाणे आणि बुरशीनाशके यांच्या खरेदीत मोठा घोटाळा उघडकीस आणला आणि सरकारचे करोडो रुपये वाचवले. याची शिक्षा म्हणून त्यांना ताबडतोब ट्रान्सफर करण्यात आली. तिथून त्यांना हरियाणा स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये पाठवलं. तिथेही त्यांनी तिथं केल्या जाणाऱ्या नेमणुका चुकीच्या पद्धतीने होत आहेत हे निदर्शनास आणून दिलं. याचा परिणाम म्हणून पुन्हा एकदा त्यांची ट्रान्सफर करण्यात आली. 2010 नंतर देशात काँग्रेस सरकारच्या विरोधी जे वातावरण निर्माण झालं त्यामध्ये रॉबर्ट वाड्रा यांना कोंडीत पकडणाऱ्या अशोक खेमकांचा मोठा वाटा होता. त्यामुळे 2014ला बीजेपी सरकार सत्तेत आल्यानंतर खेमकांना मोठं पद मिळणार अशी चर्चा होती. अगदी 2014 साली नरेंद्र मोदींच्या प्राईम मिनिस्टर्स ऑफिसमध्ये खेमकांची बढती होणार अशाही चर्चा होत्या, पण असं कधीच झालं नाही. खेमका सगळ्यांसाठीच अडचणीचे होते. खेमका यांनी मात्र जमेल तसं हरियाणामधल्या लँड रेकॉर्ड्सचं कॉम्प्युटरायझेशन केलं, ई गव्हर्नन्स सिस्टीमची अंमलबजावणी वेगानं करून घेतली. त्यांना ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटमध्ये टाकल्यानंतर तिथं त्यांनी गाड्यांचं रजिस्ट्रेशन, लायसन्स यांच्यातला भ्रष्टाचार, दिरंगाई थांबवली. याशिवाय त्यांना गती देखील दिली. पण या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यांना नेहमीच अपमान सहन करावा लागला. ट्रान्सफर तर भरपूर झाल्याच, पण त्यांच्यावर खोट्या केसेस देखील केल्या गेल्या. त्यांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरीज लागल्या, त्यांना हॅरॅस करण्यात आलं, जेणेकरून ते स्वतःहून या सिस्टीममधून बाहेर पडतील असं करण्यात आलं. पण ते कणखरपणे या सिस्टीममध्ये राहिले. अखेर काल 30 एप्रिल 2025ला ते रिटायर झाले. एका डिपार्टमेंटमध्ये जास्तीत जास्त 7 महिने ॲव्हरेज अशा रीतीने ते काम करत होते. 2012च्या वॉड्रा प्रकरणात देखील तेव्हाच्या हरियाणाच्या भूपेंद्रसिंह हुड्डा यांच्या सरकारनं एक इन्क्वायरी कमिटी बसवली आणि वॉड्रा प्रकरणाची चौकशी केली. त्या चौकशीत त्यांनी रॉबर्ट वॉड्रा, DLF आणि यांच्यामधले जे इतर लोक असतील त्या सर्वांना क्लीन चिट दिली आणि अशोक खेमकांच्यावर ताशेरे ओढले. पण जेव्हा CAGनं म्हणजे Comptroller and Auditor General of India यांनी या प्रकरणाची चौकशी केली तेव्हा त्यांनी अशोक खेमकांची बाजू बरोबर आहे असा अभिप्राय दिला आणि या प्रकरणात हरियाणा सरकारचीच खरडपट्टी केली. अशोक खेमका यांची हरियाणा सरकारच्या व्हिजिलन्स डिपार्टमेंटचं प्रमुख पद भूषवायची इच्छा होती. त्यात ते असंही म्हणाले होते की जर संधी मिळाली तर भ्रष्टाचाराविरुद्ध नवं युद्ध छेडण्यात येईल. पण त्यांच्या हक्काच्या सर्व्हिसमध्ये ते सर्वांना नको झाले होते. त्यांच्यावर अतिरिक्त कार्यभार टाकायची कुठल्याच सरकारची इच्छा नसणार होती. त्यामुळे अशोक खेमकांच्या सारखा कर्तव्यदक्ष IAS अधिकारी इथून पुढच्या काळात सरकारच्या या सिस्टीममध्ये नसणार आहे याचाच आनंद हरियाणा सरकारला आता झाला असणार. त्यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष, परखड आणि प्रामाणिक IAS अधिकाऱ्याला आम्ही सलाम करतो. त्यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.